झोपाचा का देवस्वी? झोपाचा का? झोपतो ना तू? झोप, आम्ही रांगोळ्या करता.
मी पण येईन ना.
हा कुठं ना आता आम्ही रांगोळ्या करता, तू नको यावं, तू पण झोप.
मी पण येईन.
चला आम्हाला सप्त्याच्या रांगोळ्या करायच्या. हे बस सप्त्याच्या रांगोळ्या करायच्या आम्ही.
नाना
देवस्वी काही जना.
नाना, मला झोप नाही आली.
हा बोल, तुला झोप ना आली? तू झोप ना. चला दिवसला घरी ठेवता आम्ही आणि रांगोळी करायला आता. हं, देवस्वी बाय बाय कर सगळ्यांना. देवस्वी बाय बाय कर, बाय. चला हिला ठेवून होता घरा. कानाला कानाला आले रांगोळी करायला लागले. रांगोळी हं? रांगोळी करता येते तुला? येत. हिला झोपायला पाठवली ती, परत कपडा घालवले बाई. क रांगोळी करायची का? हा करायची करायची का? ब्रश आणले कोणी? कुठं? हा दाखव कुठं रांगोळी करले, कुठं करले? दादा तो तिकडे. चल जायचं रांगोळी करा आता आपण. घरचे बारा वाजले तरी झोपली ना अजून, बघ रांगोळी करायला बाहेर फिरतोय दादा. ए दादा चल. दिसशील का तिकडे? लांबशा जा ना, लांबशा दिसशील तू.
कायला?
आवरे जवळ कॅमेऱ्याच्या कसं दिसशील तू?
अरे मी मी माझा मी बघन दिसलो तर दिसलो.
हा हा आता आता दिसशील ना मा.
आता इथं बदगा असतील. हा कारण गेलं तर बघ बदगा असतील अंगावर इथं.
अरे याचा फुल करतो जास्वंदचा फुल लाल कलरचा तोच आहे. अरे गणपती को देते वही ना, गणपती को देते वो लाल वाला. हा
निकालने जा रहा है ना, कैसा ऐसे खड़ा करेगा क्या? खड़ा नहीं, साइड से निकलेगा.
<laughs> पवन पलाला. अरे बाहेरचा निसा खरा हातात घेतले आणि
आता बारीन ना खूप पूरपर्यंत.
हा
आता तिकडं बारीन.
लय जंगी भांडण चालू आहे. अरे पलाली. अरे भांडण चालू आहे यांचा, यांचं भांडण चालू आहे. लयच ना matter.
लाईव्ह matter कुत्र्यानो, लाईव्ह matter.
दिसतोय भाऊ. थांब थांबा थांबा.
तुमचा लाईव्ह matter चालू आहे कुत्र्यानो, लक्षात ठेवा.
अरे यांची बस आता आली, मला आता सोडवायला जायला लागेल. यो होती कुठे बस? याचा पण मोठा कोणता भांडण झाले वाटतंय. कवरा शिवाय येते बघ बाबा, कवरा शिवाय येते बघ. अरे झोप जा. भारी आहे काय परत बघो. सगळं कपडं घाण होती तुझं. पाहू दे काय माव मा. पहिले मला उजेड ऍडजस्ट करू दे. हा बरोबर दिसता ना, दिसतस का तू आता? काय दिसत वाटतं? थांब. हे बाय संस्कार आहे का बारून करतो नाही तर बोलाल मला दाखवला ना मला. बॅनर लावलं या उद्यापासून सप्त्याला. कलर पण संपला तुझा. बरं तरी थांबू नंतर काय.
कुठे चालली? कुठे चालली आता?
कुठं चालली सांग आईला? कुठं
आ आ कुठे चालली?
कुठं चालली सांग आईला? कुठं
चाललंय ना ते उठून तूच बरोबर कंटाळा आला.
च- चालली?
कुठं जायचं? कुठं जायचं? इथं कुठं? हा, कुठं जायचं? बाहेर कुठे? बाबाचे मग माझ्या रंगाच तरच तू. किती वाजलं माहिती आहे का? किती वाजलं माहित आहे? किती वाजलं ना माहीत? किती वाजलं सांग. दोन वाजलं, दोन. मग दोन असं दोन वाजलं. हा, झोपत असतं दोन वाजता. सगळं रांगोळ्या काढून झालं तरी झोपली नाही. अजून जायचं बघ. कुठं जायचं? बाबाच्या. हा,
बाय.
<laughs> कोण आहे? हा, कोण आहे? सांग या सप्ताहाला या, सांग उद्या. उद्या सप्ताहाला या. सप्ताहाला या सांग तिकडे. भो <laughs> ए झोपाचा कसा? असं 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 झोपाचा कसा? कसं झोपाचा? दादा तो इथे बसले बघ, मोबाईल बघते. मग मोबाईल बघते. यायला तो यायला ना याक्का नाही यायला. चला झोपा तुम्ही पण, आम्ही पण झोपता. या उद्या सप्ताहाला सांग. बसत अजून. बस बस मग बसा. चला झोपा. Good night. Good night बोलते. बोल गुड नाईट बोल.
बाय बोल, बाय.
बाय बोल, बाय बाय. इकडं इकडं बाय.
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 भजन करायला या सांगा. देवस्वी, ए.
अजून बसत. कुठं बसत?
ए देवस्वी, भजन भजन सांग भजन. हा.
भजन करायला कसा भजन करतात? हा, असं भजन करतात.
या बरे या.
या उद्या या. हा सांग उद्या या.
आ कर.
हा कर हा कसा करतात? आ कसा करतो ना? आ हा बाप्पा.
बाप. हा, आता बाय बोल.
बस जरा चला बस.